गेल्या काही दिवसांपासून मनसे आणि उबाठा यांची युती होणार असल्याच्या चर्चांनी जोर धरलाय. ठाकरे बंधू एकत्र आल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जास्त जागा जिंकतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. मात्र ठाकरे बंधू एकत्र आल्यास महाविकास आघाडीतून निवडणूक लढवणार की स्वतंत्रपणे हा प्रश्नही उपस्थित झालाय. त्यातच मुंबईतील मतविभागणी पाहता ठाकरे बंधूंना काँग्रेससोबत जावं लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली. ठाकरे बंधू काँग्रेसशिवाय सत्तेपर्यंत पोहोचू शकतात का? ठाकरे बंधूंना सत्तेपर्यंत पोहोचण्यास काँग्रेसची मदत का लागणार आहे? पाहूयात त्याचा हा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. गेल्या 20 वर्षानंतर मनसे अध्यक्ष Raj thackeray आणि शिवबाटाचे प्रमुख उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत. मनसे उबाठा गटाची युती जवळपास निश्चित झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा विचार करता मुंबईत मनसे आणि उबाठा गट एकत्र आल्यास मतविभागणी होऊ शकते आणि त्याचा फायदा ठाकरे बंधूंना होऊ शकतो असा अंदाज आहे. मात्र असं असलं तरी ठाकरे बंधू काँग्रेसशिवाय सत्तेपर्यंत पोहोचता येणार नसल्याचाही अंदाज राजकीय विश्लेषक बांधतायत. ठाकरे बंधू एकत्र आले तरी काँग्रेसला हरकत नाही असं काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांनी स्पष्ट केलंय. मात्र प्रश्न आहे तो मनसे महाविकास आघाडीत येणार का? मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा विचार करता आणि मुंबईतली मतविभागणी लक्षात घेता सत्ता मिळवण्यासाठी ठाकरे बंधूंना काँग्रेससोबत जाणं अनिवार्य असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. कारण उबाठा गटाला 12 ते 15% मतं मिळू शकतात, तर मनसेला मर्यादित मतं मिळू शकतात. दुसरीकडं भाजपला मुंबईत गुजराती मतं मिळू शकतात आणि काँग्रेसला 19% मुस्लिम मतं मिळू शकतात. याचा अर्थ थेट एकत्र येऊन मराठी मतं एकत्र केल्याने काही जागा जिंकता येतील, मात्र सत्ता हस्तगत करता येणार नाही. महाविकास आघाडीत काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट एकत्र आहेत. यामध्ये मनसेला सोबत घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र मनसे सोबत आल्यास त्याचा काँग्रेसला फटका बसू शकतो, तोही बिहार विधानसभा निवडणुकीत. मनसे एकत्र आल्यास मुंबईतील उत्तर भारतीय मतं, हिंदी भाषिक आणि मुस्लिम समाजाची मतं आघाडीपासून दूर जाऊ शकतात. ठाकरे बंधू एकत्र आल्यास सर्वात जास्त जागा जिंकू शकतात, मात्र सत्ता आणायची असल्यास ठाकरे बंधूंना काँग्रेसला सोबत घेतल्याशिवाय पर्याय नाही. ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांना एक गटा मतं मिळतील याबाबत शंका आहे. कारण मराठी मतांचं विभाजन शिंदेंची शिवसेना, ठाकरेंची शिवसेना, भाजप आणि काँग्रेस यांच्यात होणार आहे. मुंबईतील 38% मतांपैकी 12 ते 15% मतं ही भाजपच्या वाट्याला येऊ शकतात. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 4 ते 5% आणि ठाकरे गटालाही 4 ते 5% मतं मिळू शकतात. त्यामुळे काँग्रेसकडे असलेले 19% मुस्लिम समाजाचं मतदान हे गेम चेंजर ठरू शकतात. मुंबई महानगरपालिकेच्या 2017च्या निवडणुकीत भाजपला 28.30% मतं मिळाली होती, तर शिवसेनेला 30.41%, काँग्रेसला 16.69% तर मनसेला 8.2% मतं मिळाली होती. या निवडणुकीत अपक्षांना 6.30%, राष्ट्रवादी काँग्रेसला 5.74% आणि समाजवादी पक्षाला 4.73% मतं पडली होती.
शिवसेना दुभंगल्यामुळे मुंबईतील मतदानाची विभागणी होईल, त्यामुळे शिवसेनेची 12 ते 15% मतं कमी होऊ शकतात. तर दुसरीकडे महाविकास आघाडी आणि मनसे एकत्र आल्यास ही टक्केवारी 40 ते 45 इतकी वाढू शकते. या सर्व टक्केवारीचा विचार करता ठाकरे बंधूंना सत्ता स्थापन करण्यासाठी काँग्रेसशिवाय पर्याय उरत नाही. त्यामुळे येत्या काही दिवसात मनसे ठाकरे गट युती होते का आणि मनसे काँग्रेससोबत जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण मुंबई मनपाची सत्ता ही बेरजेच्या राजकारणात अडकले. तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.